हाय मित्रांनो, नमस्कार. हे बघा मी कुठं चालले. मी चालले आज कात्रजला चालले. आणि हे बघा कात्रजला चालले खरं, पण इकडं थोडं थोडं पाऊस आहे. आमच्या इथं लागलं होतं. आता कात्रजमध्ये पाऊस आहे का नाही मला नाही माहिती, पण वातावरण तर इकडं पावसाचं झालेलं आहे आणि थोडं थोडं पाऊस पण पडायला लागलाय मस्तपैकी. तर लय भारी वाटतंय ना. आणि मी कुठनं चालले सांगू का तुम्हाला? इम्प्रेस गार्डनच्या तिथनं चालले. चला दाखवते तुम्हाला. बघा म्हणजे आता इम्प्रेस गार्डन गेलं निघून. थांबा, मोबाईल पुसायला पाहिजे, मोबाईल लय तेलकट झालंय. बघा तर मित्रांनो, अयो गर्दी आहे. असं पकडते मोबाईल. बघा इम्प्रेस गार्डन गेला निघून पाठीमाग. आता मी इथनं चर्च इथनं चाललेला आहे, म्हणजे त्याच रोडला आहे अजून मी पण. चला तर तुम्ही पण माझ्या बरोबर. मस्त भारी वाटते, कारण मोसम मस्त असं भारी आहे, लय भारी वाटतं. चला मग तुम्ही पण. पण असं मला नाही का असं वाटायला लागले मी कोंढव्याला चालले, पण मी नाही कोंढव्याला चालले, मी कात्रजला चालले. मला मम्मीची आठवण यायला लागली, असं वाटतं मी मम्मीच्या घरी चालले का काय. पण आता काय करायचं, चालले मी मम्मीच्याच घरी, पण आपाला भेटायला चालले, असा विषय. चला मग चौकात आले आता, पाहू शकता तुम्ही. बघा इकडं हडपसरला जाते बरं का रोड, आणि इकडं कोंढवा, कोंढवा कात्रज. कुणा कोणाला माहिती आहे हे रोड माहिती असेल तर त्यांनी मला कमेंट मध्ये लिहून पाठवा प्लीज. बघा मित्रांनो, इथं ना बघा ह्या साईडला ना कोंढव्याला जायचा रोड आहे. अहो असले असते तर आपण ह्या साईडने गेलो असतो. हे बघा, तर आपण आता चाललोय कात्रजला. तर बघा हे चौक आहे, लुल्लानगर चौक, इथनं चाललोय बघा सरळ आता जाणार आहे आपण. नाहीतर आपल्याला इकडचा रस्ता परवडला असता. इथनं पण जाता येतं कात्रजला, पण असं फिरून जाण्यापेक्षा म्हणलं असं जाणं योग्य. बघा मनाला कस तरी वाटतं, आता काय करायचं. इथं तिकडं सिग्नल लागलं ना म्हणून पप्पांनी इकडं गाडी वळवलं. बघा फायनली आम्ही चाललो आता ह्या साईड. तिकडचं सिग्नल अजून सुटलं नाही या साईडने. हे मार्केट यार्डचा रोड आहे ना. तर फायनली चाललोय मार्केट यार्डच्या रोडने. बघा आता बघा मित्रांनो, मार्केट यार्डच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग दिसतच असेल तुम्ही. आता मी मार्केट मला मोबाईल नाही पकडताय ना, असं या साईडने बघा. इकडे सगळं नाही का चौक आहे. बघा मीच खूप दिवसाने आले, पहिले सारखं यायचे पण आता इकडे येणं होतच नाही, तर येत नाही मी इकडं. आता बघा चौक आहे, चौकातनं सरळ आपल्याला सरळ जायचंय ना, सरळ जायचंय. इकडं खूप म्हणजे मोठे मोठे बिल्डिंग झालेत आतमध्ये ह्या साईडला. म्हणजे मी कुठं आले माहितीये का, गंगाधाम चौक मध्ये आले बघा. म्हणजे ह्या साईडला मार्केट यार्ड, आपला भाजीपालाचा ह्याचा त्याचा राशन पाणी सगळंच म्हणजे. आणि इकडे गेले की अप्पर कोंढवा येतं, इकडे गेले की कात्रज येतं, असं म्हणजे. आता फायनली आम्ही ह्या रोडनी चाललो. आता इथनं नाही का शंकर महाराजांचं मठ दिसल, तो तो आम्ही आता ब्रिजवरनच चाललोय. खालनं दिसत तर व्हिडिओ शूट करते आणि तुम्हाला दाखवते. गेल्या वेळेस आलतो बघा, गेल्या वर्षी आवा आपण सगळे आलतो बघा. गेल्या वर्षी व्हिडिओ पण टाकला होता बघा. थांबा तुम्हाला दाखवते. दिसला का तुम्हाला शंकर महाराज?
हे गणपती बाप्पा.
हा हे बघा, दिसला का? घ्या दर्शन शंकर महाराज.
आणि इथं बघ म्हण.
बघा आता हे मोबाईल एवढं नाही हे करताय. हे बघा, शंकर महाराज की जय. तर फायनली मित्रांनो मी कात्रज उद्यानच्या तिथनं चाललेली आहे, म्हणजे अजून पुढं आहे आणि ट्रॅफिक लागलेली आहे. चला तुम्हाला त्या साईडने ट्रॅफिक पण दाखवते. फुल ट्रॅफिक लागलेली आहे, कारण मला वाटतं रोडचं काम चालू आहे ना. चला दाखवते तुम्हाला, ट्रॅफिक लागलेली आहे. आणि उद्यान अजून पुढे आहे बरं का बघा. हा आज रविवार पण आहे, त्यामुळे आज गर्दी असणारच आहे रोडला. मध्येच थांबलेत गाड्या. बघा असं डोंगर बिंगर भारी वाटतं ना या साईडला. इकडं कात्रज डेअरी बरं का, आणि इकडं इकडं बघा उद्यान म्हणजे हाय इथं. आज रविवार आहे तर गर्दी आहे. पहिले यायचो आम्ही इथं, आता नाही येत. झालं आता उद्यान आलंय जवळ. मग गर्दी बघा किती आहे बघा तिकडं. तिथं तिकडं गेट आहे बरं का बा. मग तिथं दिसतं ना तिकडं आतमध्ये बघा मित्रांनो गेट आहे. तिथनं हे काढायचं पावत्यान जायचं आतमध्ये. मेरी जिंदगी हा हो इथं कात्रज दूध डेअरी. पुढं बघितलं का मित्रांनो डोंगर बघा, लय एकदम पुढं बघा हिरवं हिरवं दिसतं बघा ते डोंगर. आज खूप दिवसांनी इकडचं आले ना, तर इकडचं सगळे तुम्हाला नजारा दाखवायला लागले. कसं असतं माहितीये का, घरात बसून पण हे बघायला ना भारी वाटतं बरं का. रोड गाड्या म्हणजे मला भारी वाटतं. मग मी तुम्हाला पण दाखवत असते की आता मी कोणाचे पण व्हिडिओ बघत असेल ना, त्यांच्यापेक्षा मला रोड गाडी बघितल्या ना कुणाचे ते लय भारी वाटतं. मी ते बघत असते नाही का घरात बसून, ते पण मोठा एन्जॉयच आहे नाही का. अजून आम्ही कात्रज मध्येच आहे, अजून आपल्याला पुढं जायचंय. आपण आताच फोन आला होता, म्हणलं हाय हाय येते येते म्हणल्या, कधीपासून येते म्हणल्या. हो कात्रज चौक, मेन कात्रज चौक तिथं गेला आता ते I love you Katraj लिहिलेलं.
हा.
आणि बघा हे आपल्याला कोंढवा बिंडवा अप्पर गोकुळनगर कुठेही जाऊ शकतो आपण आता. पण आपल्याला जायचंय सरळ सरळ, ऑनली ऑन सरळ. कात्रज मध्ये ना नेहमी गर्दीच असते बरं का, बारा महिने तुम्ही कधी या कात्रज मध्ये नेहमी गर्दी असते. रिक्षावर मला भाईजी दिसले बघा, दिसले का तुम्ही? पण घ्या दर्शन भाईजींचं. बघा मस्त पैकी. बघा बघा घाट बघा ना, घाटात कसं वाटतंय, भारी वाटतंय का नाही?
काका दगड पडतात त्याच्यासाठी सावधान.
बघा कात्रज घाटात ना चाललोय आपण.
मस्त पावसावर हिरवागार झालं सगळीकडे.
हा हो कशी झाडे झालेत बघा ना. पाऊस आला ना लय भारी वातावरण होतं कात्रज घाटात, काही म्हणा तुम्ही.
डोंगर बघ पुढं,
हा डोंगर, पुढचं डोंगर तर बघा तुम्ही कसं वाटतंय बघा.
लय मस्त.
बघा एक थांबवता का, एक व्हिडिओ काढला असता मी माझ्यासाठी. अरे येताना काढायचं का? हो का इथं तर आर के ट्रान्सपोर्टच्या इथं आलो ना आपण. बघा आलोय आपण इथं घर घेतलंय भाड्याने. बघा असं रूम आहे.
हे कोण आहे?
हा पेडा. बघा
पाणी पिलं तुम्ही?
काय
पाणी पाणी पिलं
कुठल्या कुठं कुठल्या कुठं घेतलंय काय माझं पटलं नाही काय.
मी नाही झालं माझं खराब होतं. चांगलं बोलू.
गॅस तर धूळ धूळ झालेलं आहे, हवा होती सगळं व्यवस्थित होतं.
मिक्सर मिक्सर
पाणी भरलंय, गॅस सगळं धुळीने भरलंय. चला जाऊ द्या.
बघ्यावर.